मिरज शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील खुणाच्या गुन्ह्यातील न्यायबंदी आरोपी अजय दावित भोसले राहणार संजय गांधी झोपडपट्टी तासगाव मिरज हा तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सांगली मध्यवर्ती कारागृहाच्या तटावरून खंदकात उडी मारून पळून गेला होता या प्रकरणी सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे शहाण्णव दोन हजार पंचवीस बी एन एस कलम दोनशे बासष्ट करण्यात आला होता पळून गेल्यापासून आरोपी फरार होता सदर आरोपीचा माग काढण्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे व माननीय अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांनी सर्वच पोलीस दलाला विशेष सूचना दिल्या होत्या त्यानुसार माननीय उपविभागीय पो पोलीस अधिकारी प्रणिल गिल्डा व मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किरण चौगले यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकाला शोध मोहिमेचे आदेश दिले होते दरम्यान तपासादरम्यान पथकाला माहिती मिळाली की आरोपी अजय भोसले हा जेसिंग खुरी येथील उदगाव बसस्टँड परिसरात आढळून येणार आहे त्यानुसार गुन्हे प्रकटीकरण अधिकारी पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर यांनी पोलीस शिपाई तेवीस सोळा दीपक परेट यांना तात्काळ घटनास्थळी रवाना केले पोलीस शिपाई दीपक परेट यांनी बस स्थानकावर निगराणी ठेवली असता आरोपी अजय भोसले दिसला पोलिसांना पाहून आरोपी पळून जाण्याच्या तयारीत असतानाच पोलीस शिपाई परेठ यांनी एकट्याने शितापीने त्याला धर दबोचले त्यानंतर जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक प्रवीण माने पोलीस हेड मांजरे पोलीस शिपाई अवघडे यांच्या मदतीने आरोपीला ताब्यात घेऊन मिरजशहर पोलीस ठाण्यात आणण्यात आले आरोपीची वैद्यकीय तपासणी करून त्याला सांगलीशर पोलीस ठाण्याच्या ताब्यात सुपूर्त करण्यात आले संपूर्ण कारवाई माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे माननीय अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणिल गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरण चौगले यांच्या नेतृत्वाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाने यशस्वीपणे पूर्ण केले विशेषतः पोलीस शिपाई दीपक परेट यांनी दाखवलेले शौर्यपूर्ण कामगिरी लक्षवेधी ठरली नमस्कार मी प्रणी सब डिव्हिजन पोलीस ऑफिसर मिरज विभाग तेरा तारखेला सांगली सब जेल इथून कारागृहातून न्यायबंदी जो होता अजय भोसले हा त्यांनी पलायन केलेलं होतं त्यामध्ये माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप उगेसर मान्य अप्पर पोलीस अधीक्षिका कल्पना बारावकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली सदर आरोपीचा शोध घेण्यासाठी विविध पथके नेमण्यात आलेली होती त्यामध्ये मिरज शहर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी साहेब सोबत डी बी पथकाचे ए पी आय गादेकर त्यांची संपूर्ण टीम ही विशेष करून या आरोपीचा शोध घेत होती आरोपीचा शोध घेत असताना डी बी पथकातील आमचे अंमलदार परीठ यांना सदर आरोपीच्या ठाव ठिकाणाविषयी गोपनीय सूत्रांकडून माहिती मिळाली त्यानुसार कारवाई करत असताना उदगाव जयसिंगपूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये त्यांना उदगाव बसस्टँडजवळ सदर आरोपी हा मिळून आला तत्काळ त्यांनी लोकल पोलीस स्टेशनची मदत घेऊन त्याला शिताफीने आणि धाडसाने ताब्यात घेतलेला आहे सदर कारवाईमध्ये संपूर्ण डी बी पथक मिरज मिरज शहर पोलीस निरीक्षक चौगुले साहेब या संपूर्ण टीमचा ह्यामध्ये सहभाग आहे सदर कारवाईचं माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप गोगेसर यांनी सुद्धा कौतुक आणि टीमचं अभिनंदन केलेलं आहे